मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राज सत्ता न्यूज खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेच बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेच बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनी शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी त्या ठिकाणी आम्ही हरित सोलर मध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणारा विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस, दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेच बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीच सरकार या ठिकाणी करताय साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट शाकाहारी जेवणाची उत्तम सोय पत्ता साकूर चौकुली साकूर, प्रोपरायटर विकास किसन पवार